बाप्पा मोरया. चला मित्रांनो, आज आपण जाणार आहोत सिद्धटेक या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. सिद्धटेकचे सिद्धिविनायक मंदिर हे अष्टविनायकापैकी एक गणपती मंदिर आहे. अहमदनगर जिल्ह्यात या मंदिरातील गणेश मूर्तीची स्थापना प्रत्यक्ष श्री भगवान विष्णू यांनी केली आहे. ही मूर्ती स्वयंभू आहे. अष्टविनायकापैकी उजव्या सोंडेची ही एकमेव मूर्ती आहे. हा गणपती भक्तांसाठी कडक मानला जातो. सिद्धिविनायकाची मूर्ती 3 फूट उंच व 2.5 फूट रुंद आहे. मूर्तीचे तोंड हे उत्तरेकडे असून ती गजमुखी आहे. गणपतीने एक मांडी घातली असून त्यावर सिद्धी व रिद्धी व सिद्धी बसलेल्या आहेत. प्रभावळीवर चंद्र, सूर्य, गरुड यांच्या आकृत्या असून मध्यभागी नागराज आहे. या मंदिरात एक प्रदक्षिणा घालण्यासाठी 5 किमी चालावे लागते. पेशवेकालीन महत्त्व लाभलेल्या या मंदिराचा गाभारा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी बांधला. देवाचे मखर पितळेचे असून सिंहासन पाषाणाचे आहे. भक्तांची सर्व कार्य सिद्धीस नेणारा व भक्तांच्या नवसाला पावणारा असा हा सिद्धटेकचा सिद्धिविनायक. सिद्धटेकला जाण्यासाठी सोयीचे रेल्वे स्टेशन म्हणजे दौंड. दौंड ते सिद्धटेक हे अंतर 18 किमी आहे. दौंडवरून शिरापूर येथे बसने जाऊन पुढे नदी ओलांडून जावे लागते. आता मात्र नदीवर पूल झाला असल्याने गाडीने थेट मंदिरापर्यंत जाता येते. दौंड, काष्टी, पेडगाव मार्गे सिद्धटेक हे 48 किमी लांबीची मार्गानेही जाता येते. तसेच पुण्याहून हडपसर, लोणी, रावत, चौफुला, पाटस, दौंड मार्गे सिद्धटेक असा 98 किमी अंतराचा प्रवास करून तुम्ही सिद्धटेकच्या दर्शनासाठी जाऊ शकता. चला तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपण गजर करूया आणि सिद्धटेकला नक्की भेट देऊया. गणपती बाप्पा मोरया, बाप्पा मोरया. चला मित्रांनो, आज आपण जाणार.